तर आज खूप मोठी चूक झाली आहे माझ्याकडनं. असं कसं होऊ शकतं माझ्याकडनं मलाच कळलं नाही आहे. 4 भावाची बहीण असूनसुद्धा ही एवढी मोठी चूक माझ्याकडनं. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडेचे कामं चालू आहेत. मी आज साडी घातली आहे, का घातली आहे? तर आज खूप मोठी चूक झाली आहे माझ्याकडनं. असं कसं होऊ शकतं माझ्याकडनं मलाच कळलं नाही आहे. 4 भावाची बहीण असूनसुद्धा ही एवढी मोठी चूक माझ्याकडनं आज घडली आहे. खूप घाई गडबडीमध्ये एवढी काही घाई नव्हती, म्हणजे असं काही काम नव्हतं किंवा कुठं बाहेर गेलं नव्हतं, तरी पण हे असं माझ्याकडनं घडलं आज. तर मला खूप वाईट वाटतंय आणि मला गिल्टी पण फील होतं आहे. जेव्हापासून मला कळतं आहे तेव्हापासून ही गोष्ट मी करत आली आहे माझ्या भावांसाठी आणि आज ती गोष्ट करायची मी विसरून गेली आहे. तर काय आहे ती गोष्ट सांगते मी तुम्हाला. तर आज असतं भावाचा उपवास. कोणाकडे करतात माहिती नाही आहे, पण आमच्याकडे भावासाठी आज उपवास पकडत असतात nagapanchami च्या एक दिवस अगोदर. तर तो असतो आज. आणि माझ्या लक्षातच नाही पंचमी वगैरे असं nagapanchami आली म्हणून. तर तो उपवास पकडण्याचं मी आज विसरूनच गेले ना. मी ते त्याच्यासाठी लागणारा जो देव असतो आणतात ना, तो देव वगैरे चिटकून करायचा, ते पण सगळं विसरलेले, मी काहीच केलेलं नाही नव्हतं. आणि सकाळी सकाळी मी अक्काला फोन केला तर ती बोलली की आज आहे उपवास. तर त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं, यार आपण एवढी मोठी चूक झाली आपल्याकडनं. तर म्हटलं मग सगळ्यांना मी फोन केले अगोदर, तर सगळे मला बोलले जाऊ दे, आता सुटला आहे तर सुटू दे, एवढं काय आता त्याचं मनावरती घेऊ नको. तर आज फक्त पूजा वगैरे कर आणि झालं. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा मला उपवास धरावा लागेल पुढच्या वर्षी, त्याच्या अगोदर मला एक ते वारूळ असतं ना, त्याच्यामध्ये काहीतरी सोनं वगैरे टाकून त्याच्यानंतर मला उपवास धरायला जमेल असं असतं. कारण की एकदा सुटल्याच्या नंतर नंतर खूप मोठी हे असतं प्रोसेस, ते करून आपल्याला नंतर उपवास धरायला जमतो. तर एवढी मोठी चूक झाली माझ्याकडनं. आता काय करणार, इकडे तर वारूळ वगैरे कुठे मला भेटणार नाही आहे, आता तर मी जाऊ पण शकत नाही आहे, त्याच्यामुळे मी माझ्या घरामध्येच पूजा करून घेते आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला साडी पण घालूया, कारण की उपवास जरी सुटलेला असला तरी आपण एका सणासारखं सेलिब्रेट करूया. आम्ही हातावरती मेहंदी वगैरे पण काढत असतो, पण काहीच केलं नाही. एवढं कसं विसरले, काय झालं माझं मलाच काही कळलं नाही आहे. तर चला आता काढते. आज जरी नसेल काढलेली मेहंदी तरी संध्याकाळी मी काढते. उद्या nagapanchami आहे, थोडंसं का होईना, कारण आमच्याकडे पद्धत आहे काढायची. तर चला, गावाकडे हा सण वगैरे खूप चांगला सेलिब्रेट करतात, इकडे पण करतात, एवढं काही नाही, पण जास्त कोणी करत नाही आहेत आता. चला, पण आपण आपली ही परंपरा पुढे न्यायलाच हवी. हे छोटे मोठे सगळे सण, छोटे मोठे नाही. तर आता योगेशला संडे होता, तरी पण त्याचं ऑफिसमध्ये काम होतं, त्याच्यामुळे तो गेलेला. तर तो आता आला आहे. तर दुपारचा मला स्वयंपाक पण बनवायचा, आता पूजा पण मांडायची, आता सगळं काम पटपट आवरते आहे. चला, आणि उद्या आहे nagapanchami, तर nagapanchami साठी काहीतरी करूया आपण उद्यासाठी. उद्या तर चांगलं आज लक्षात आलं आहे, आता नेक्स्ट टाईम नंतर मी कधी हा उपवास सुटणार नाही असं वाटतंय. आणि मला तर वाटतंय उशमुळेच माझा उपवास सुटला आहे. पुढे गेला टकलू.
त्याच्यामुळे, कारण हा सकाळ सकाळ ऑफिसला जायचं होतं, हा मला काहीतरी खायला कर आणि मी मेथीच्या पराठे बनवले. रात्रीचा भात होता तो पण थोडा फ्राय केलेला आणि तो थोडासा मी खाल्ला. मी खात पण नाही 11 वाजेपर्यंत तसं पण. आणि आज आहे ना काय झालं काय कळलं नाही, लवकरच खाल्लं. हे आहे देवाचं जे तर मला आता चिटकावं लागेल. आणि ह्याला लह्या म्हणतात. ह्या आहे ना बाजरीच्या ज्वारीच्या असतात, कशाच्या असतात, ज्वारीच्याच असतात. प्रसाद ठेवायचा. तर हा आहे आमचा संडेचा स्पेशल मेनू. इकडे गिलक्याची भाजी, इकडे कढी, भात तयार झालेला आहे आणि भाकरी बनवायची आहे. आणि किती वाजले तर 2:30 वाजले तर तरी पण संडेचं जेवण दुपारचं लवकर बनत नाही आहे. आणि माहिती नाही लोक फिरायला कसं जातं सर्व आवरून. आमचं तर घरी नाश्ता जेवण हेच चालू असतं. तर आता पटकन बनवते, 3 तरी वाजतील अजून जेवायला, कारण भाकरी बनवायची आहे. जेवतो आणि मग बघू कुठेतरी बाहेर पण जाऊ. जाऊ ना? नाही कुठे नाही बाहेर हे घेऊन जाणार मला योगेश. कॅमेरा माझं शूटिंग योगेश करतोय तर मान हलवतोय, पण कुठंच घेऊन जात नाही, घरीच बसावं लागेल. चला.
तर दुपारनंतर म्हणजे 5:30च्या नंतर आम्ही थोडं बाहेर गेलो होतो. तर जिथे आम्ही चालायला जातो तिथेच थोडंसं बसलो. तर वातावरण खूप छान होतं त्याच्यामुळे.
तर आज संध्याकाळचा स्वयंपाक काही बनवला नाही आहे आम्ही आणि खातोय काहीतरी. योगेशला दिसतच असेल. तर आम्ही नवीनच ऑर्डर केलं आहे, हे नवीन आहे, तुम्हाला दिसत असेल इथे. तर ह्याच्यावरनं केलं आहे. तर चला आता खातोत आम्ही.
आणि कसं आहे त्याची ते पण सांगते. उद्या उपवास आहे त्याच्यामुळं खाणार आहे. लेट झालं आहे, 9 वाजले तर, नाहीतर जेवणार नव्हते मी, कारण मला भूक नव्हती, कारण मी खूप लेट जेवलेलो दुपारीच. तर आता खातो आणि उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, कारण उद्या nagapanchami आहे. तर मेहंदीचा कोण पण आणला आहे, मला मेहंदी पण काढायचं आहे. तर चला बाय, गुड नाईट.